नव्हे, आजकाल काय झाले माहित आहे काय? आई कुठं काय करते, आम्ही कुठं काय म्हणते, आई काय करीत नाही, आई काय करत नाही, बा काय करत नाही, सगळे करतात ती करीत बाकीचीच करतात. हा काय तिची बना जरा गणी फुडणी बिडणी आता टाकायची कशा तरी आमटीला, आलीच बाई बसलीच टीव्हीला येऊन. पोरावाच्या लक्ष कोण द्यायचं काय बाई? हा आता तू म्हणणार आणि मलाच काय बोलतोय, दाल्याला काय बोलत नाही, दोघांनी पण सांगा लागले. बारकी बारकी पोरं घरात नाहीत, चार्जिंगला लावता पिना तशाच बोंबलत खाली सोडता, औषध बिवषध वर मारायचा, शेतात जायचं आणि त्या बाटल्या फिटल्या तशाच. बारक्या पोरांनी काय माहित असते, ती पिन तोंडात घालते, करंट लागते, नाहीतर एखादी बाटली एखादा गुटखा घेतात, काय करायचं सांगा बघू. पोराला काय त्या तोंड आहे माझ्या पोटात कशाने दुखते काय दुखते, पोरं हाकनाक बळी जायला लागल्या त्याच्यामुळे. हा काय तिची म्हणा गंजच्या गंज भरून ठेवायचा आणि ही बसली आपली बाई येऊन तिकडे कनी मेथीची भाजी निवडत, पोरं गेलं त्या गंजात पडलं. हा सुदैवानं वाचलं तर ठीक आहे, नाहीतर काय करायचं सांगा बघू. पावली काळजी घ्या, आपली पोरं आहेत, आपण त्यांच्या मागे पुढे आहेत ती. हा काळजी घ्या, त्यांच्याकडनं लक्ष द्या. जराशी मोठी झाली की मग राहू दे की बसा की तुमच्या आई कुठे काय करते आणि बा कुठे काय करते ते बघीत. हा अवघड आहे बाबा तिची भला, जरा बघा. <laughs> आईला काय करू.